नमस्कार, मी नवनाथ इंगोले दिव्यांग मतदार असून येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मतदान आयोजित करण्यात आलेलं आहे. यासाठी आपण समाजातील सर्व घटकांनी मतदान करावं आणि आपला मूलभूत हक्क बजावावा असे मी नम्र आवाहन करतो. दिव्यांग मतदारांसाठी विशेष व्यवस्था शासनाकडून करण्यात आलेली आहे. त्यांना येण्याजाण्याचा प्रॉब्लेम असेल तर त्याची व्यवस्था शासनामार्फत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अंध मतदारांसाठी ब्रेल लिपीतनं मतपत्रिका किंवा उमेदवाराची यादी तयार करण्यात आलेली आहे आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपला मदतनीस पण सोबत घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे आपण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.